नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झालं का चहा नाश्ता? आमचा तर झाला आत्ताच. कामाचा पसारा पडलाय. आज काही कामच आवरली नाही, दुखतंय थोडंसं. आज काय नाश्त्याला फक्त बघा चहा पिले, चहा खारी, चहा खारी खाल्ली. आणि दाजी पण चहा खारी खाऊन गेला. दाजींना टिफिनच नाही दिला. लय उशीर होतो, पोरांच्या परीक्षा चालू आहे ना, कामांनी ना एवढा उशीर होतो. पोरांना सोडायला गेली दाजी, यायला लय उशीर झाला. मला पण आवरलं नाही, टिफिनच नाही, नुसता नाश्ता करून गेले आज दाजी. आरोहीला सुट्टी आज, फक्त आदित्य गेलं शाळेत. आरोही बा बसली उठून, आत्ता उठली. इकडं अनमोल बसलाय. आरोहीला आज सुट्टी आहे शाळेला, तर तिला पण आता आंघोळीला पाणी ठेवलं, आंघोळ करेल आणि नाश्ता करेल. मॅगी खाणार ती आज. काय खाणार? मॅगी खाणार. पक् करणार मी. आज ते आदित्य उसाचा रस ग्लास काय दाबतो? उसाचा रस पितोय. आदित्यला खाऊ घेतला. शुभ दुपार. चाललाय आराम. कसला आराम? आत्ताच आदित्यला एवढ्या उन्हातून घेऊन आली. परवा जायचंय गावाला, पण काय करणार, पोरांची शाळा आहे 2 दिवस, 15-16ला. तिकीट तर झालेले आहे रिजर्वेशन. काय करणार, तिकीट म्हणजे तिकीट केल्यानंतर कळालं की शाळा आहेत म्हणून. आता म्हटलं हे 2 दिवस तर नंतर सुट्टी असेल, पण नाहीच. 14ला सुट्टी आहे आणि 15ला आणि 16ला स्कूल आहे. 17ला एक सुट्टी आहे, 18ला परत पेपर आहे. ते BMCचे निघलेत ना, म्हणजे सरकारचे पेपर, ते आहेत इंग्लिशचे. आता काय करणार, म्हणलं होतं 2 दिवस का होईना अनमोलला सुट्टी एवढा महिना, परत त्याचे मेमध्ये क्लासेस सुरू झाले की त्याला सुट्टी नाही, म्हणलं सोडून यावं, पण काय करणार. तर आत्ताच मी आली शाळेतून, आदित्यला घेऊन आले, जेवले. तर चला आज काय जेवणाचा पण व्हिडिओ काय काढता टेन्शनमध्ये काढलाच नाही. तिकडून आले शाळेतनं, फादरनी परमिशन दिलं नाही, त्याच्यामुळं बारकीला मिळाली फक्त, मुलाला नाही मिळाली. तर मग त्या टेन्शनमध्ये व्हिडिओ नाही काढला ना काही नाही. आजचा ब्लॉग कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.